कन्नड तालुक्यात मोठ्या प्रमाणात जलसंधारणाचे आणि इतर मूलभूत सुविधा कामांचे भूमिपूजन करण्यात आलेले आहे आणि काही कामे प्रगतीपथावर आहे. तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं आमदार उदयसिंग राजपूत यांनी सांगितलंय. नादरपूर येथे गेटेड बंधारा आणि सभामंडप कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. नादरपूर येथे 1 कोटी 79 लक्ष रुपयांच्या रकमेचे गेटेड बंधारे आणि महानुभाव आश्रम नादरपूर येथे 10 लाख रुपये रकमेचे सभामंडप कामांचे भूमिपूजन आमदार राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. नादरपूर येथील विकास कामे पाहून त्यांनी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे निवेदन स्वीकारून निवेदनावर कार्यवाही करण्यासाठी शासन दरबारी प्रश्न उपस्थित करून मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तसेच नादरपूर गाव हे पोकरा योजनेत समाविष्ट करण्यासाठी शिफारस करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी तालुका प्रमुख संजय मोटे, उपतालुका प्रमुख संजय पिंपळे, शाखा प्रमुख शिवाजी पाडसवन, भूषण शिंदे, अमोल सूर्यवंशीसह परिसरातील नागरिक, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लक्ष्मण बळी यांनी केले, तर आभार जिल्हा परिषद कनिष्ठ प्रशासन अधिकारी दिलीप निकम यांनी मानले. देविदास थोरात, MCN news, Nachanvel, Kannada.